HWPL व भारतीय लोककल्याण मंडळाच्या संयुक्त विद्यमाने सरळगाव येथे शांती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथे आज 17 जून 2025 रोजी दक्षिण कोरियाच्या HWPL Heavenly Culture World Peace Restoration of Light या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय लोककल्याण मंडळ यांनी जीवन कौशल्य शिक्षण उपक्रमाअंतर्गत शांती रॅलीचे आयोजन आज सरळगाव येथे करण्यात आले होते. सदर या शांती रॅलीचे उद्दिष्ट म्हणजे शांती, न्याय व मजबूत संस्था याबाबत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करणे हा होता. सदर शांती रॅली सरळगाव विभाग हायस्कूलपासून ते स्थानिक बाजारपेठेपर्यंत काढण्यात आली होती. यामध्ये विद्यार्थ्यांसह मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. मुरबाड तालुक्याच्या इतिहासात प्रथमच अशा प्रकारची आगळीवेगळी व कौतुकास्पद रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी भारतीय लोककल्याण मंडळाचे संचालिका डॉक्टर वैशाली इंगळे, सुगावा प्रकाशनचे संचालक प्रकाश जावळे, संजय दाते, प्राची संजय शेळके, तसेच संस्थापिका अध्यक्षा शोभाताई इंगळे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गजपाल इंगोले, संध्याताई इंगोले, माजी सरपंच मधुकर घुडे, सरपंच सरिताताई येगडे, वैशाली रसाळ, मुख्याध्यापक माळी सर, इडे सर उपस्थित होते. या कार्यक्रमात जागतिक दहशतवाद, जातीवाद, द्वेष यामुळे होणारे दुष्परिणाम दाखविणारे व्हिडिओ दाखविण्यात आले. HWPL व संयुक्त राष्ट्रसंघ जगभरात कसे काम करते याचे सादरीकरण करण्यात आले आणि ठाणे ग्रामीण पोलीस विभागामार्फत बाल लैंगिक शोषण, सायबर क्राईम आणि त्यासाठीचे हेल्पलाईन व्हिडिओ दाखविण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शरण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, प्रसंग मागासवर्गीय समाज कल्याण संस्था, अजयदादा स्मृती फाउंडेशन, शिपनो नेव्हिगेशन प्रायव्हेट लिमिटेड, तसेच गोल्ड कल्चर कन्सल्टन्सी आणि Jayesh Kedare MHA, Tata Institute of Social Science, Pragati Gaikwad, Pranav आणि प्रशिक रोकडे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
भारताचं नेतृत्व करणे खूप अवघड आहे, तरी आपल्या विद्यालयाची माजी विद्यार्थिनी डॉक्टर वैशालीताई इंगळे यांनी आपल्या जगामधून आलेल्या राष्ट्रांपैकी आपल्या भारताचं नेतृत्व केलं.
त्यासुद्धा आपल्या विद्यार्थी दशेत असतानाच या ठिकाणी तुम्ही ज्या बेंचवर बसल्या त्याच बेंचवर बसत होत्या आणि शिक्षकांनी आणि जे जे मार्गदर्शक आहेत, जे जे वक्ते किंवा कार्यक्रम आपल्या पुढे घेऊन येतात त्यांचं ऐकल्यामुळे आज ती टॉपवर आहे आणि आपल्याला सुद्धा तो आदर्श घेऊन आपल्याला टॉपवर जाण्यासाठी एक नामी संधी आलेली आहे असं मला वाटतंय.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.